नमस्कार, संध्या उबाळे रेसिपीजमध्ये सर्व खवय्यांचं मनापासून स्वागत आहे. रोजच हवा नाष्टा नवा या सिरीजमध्ये आज आपण बघतोय.
इथे मी 2 वाटे भिजवलेली चवळी घेतलेली आहे, 1 वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि जिरे, लसूण आणि मिरची घेतलेली आहे. हे सगळं आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये भिजवलेली चवळी घालूया.
1 वाटी रवा घालायचा. रवा शक्यतो बारीकच घ्यायचा.
अर्धी वाटी दही घालूयात. 4 मिरच्या, अर्धा चमचा जिरे आणि 7-8 लसूण पाकळ्या घालूयात. यामध्ये अर्धी वाटी पाणी घालूयात आणि बारीक वाटून घेऊयात. हे आपलं बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊ. याला वाटायला आपण अजून 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे.
याला वाटायला आपण आणखी 2 वाट्या पाणी घातलेलं आहे. एकूण आपल्याला 2.5 ते 3 वाट्या पाणी लागलेलं आहे.
आपण इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. 2 चमचे तेल घालूयात. 10 मिनिट रेस्ट देऊयात. आपले 10 मिनिटं झालेले आहेत. बघूयात, पीठ छान भिजलेलं आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा बेकिंग सोडा घालूयात. हे मिक्स करून घेऊयात. तवाही आपला गरम झालेला आहे. गरज वाटली तरच याच्यामध्ये पाणी घालायचं, पण मला गरज वाटत नाही पाणी घालण्याची. कन्सिस्टन्सी अशी ठेवायची. तव्याला आपण तेल लावलेलं आहे. पाणी टाकूयात. आता ह्याच्यावर डोसा घालूयात. असा छान पसरवून घेऊ. मस्त याला जाळी पडायला लागलेली आहे. थोडंसं तेल सोडूयात. झाकण ठेवूयात. बघूयात आता. तुम्ही बघू शकता, मस्त झालेला आहे चवळीचा डोसा. आणखी एक घालून घेऊ.
हा चवळीचा डोसा आपण पालकाच्या चटणीबरोबर सर्व केलेला आहे. मस्त कुरकुरीत होतो. तुम्ही पण ट्राय करा आणि आवडला तर लाईक करा.
कसा वाटला चवळीचा डोसा नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking.